गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे छान असाल. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मध्यंतरी 2-3 दिवस व्हिडिओ आले नाही, तर आता रेग्युलर व्हिडिओ आपले येतील, चालू होईल व्हिडिओ यायला. ॲक्च्युली आवाजावरून कळत असेल तुम्हाला की माझी तब्येत बरी नव्हती, म्हणून मग शूट करून ठेवलं होतं, पण व्हॉइस ओव्हर द्यायला वगैरे वेळ नव्हता किंवा तब्येत बरी असल्यामुळं काही. आणि आजपासून आपल्या 9 दिवसाची जी आई भगवतीची सेवा असते ती आजपासून चालू झाली आणि म्हणजेच नवरात्र महोत्सव आपला चालू झाला आहे. आणि आमची तीच गडबड चालू होती घटस्थापनेची. आम्ही सकाळी काही घट बसवून गेलो नव्हतो, म्हणजे ती दिवस होती. माझा घट तर सासरीच असतो, दीदीचा पण तिची सासूबाई आहेत बसवतात, आणि इथला जो असतो तो मम्मीचा घट असतो. पण आता आम्ही इकडेच मम्मीच्या इकडे राहतो ऑबियसली, मग आम्हीच बसवतो. तर मम्मीची चालली होती इकडं वावरी वगैरे काढून घ्यायची. आणि ही जी वावरी होती ना, तर ही दादानी गावाकडून आणली होती, मळ्यातून आणली होती, त्यांच्या वावरातली होती. तर मग मम्मी तेच क्लीन करून घेत होती, त्यात थोडे खडे वगैरे असतात ना, तर ते काढून घेत होती. आणि दीदी छान देवपूजा करत होती. तर आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना होते. आपल्या घरात कशी होते मी तुम्हाला शेअर करते. आता मी लांबची गोष्ट नाही, जवळ म्हणजे मम्मीचंच जर माहेरी पाहिलं तर त्यांच्या इकडे वेगळ्या पद्धत आहे घटस्थापनेची, आणि तिच्या सासरी पाहिलं तर ती वेगळी पद्धत आहे. ती पण ती ती मम्मी सांगत होती, तुम्हाला मी ऐकवते ती काय सांगते. 9 प्रकारचे 9 धान्य असं ती सांगत होती आणि ती कालवत होती. तर मी तिला विचारत होते तर ती मला सांगत होती की असं असं आहे किंवा हे हे घेतलं आहे.
काय काय धान्य टाकलं मग त्याच्यात? मोठ्याने सांग, मोठ्याने सांग.
याच्यात सातव टाकले, जव टाकले, करडी टाकल्यात, अजून गहू टाकले, बाजरी टाकली, जवस टाकले, हरभरे, मग 9 धान्य टाकले त्याच्यामध्ये.
हे काय केले पातेल्यात?
टाकलं गहू येते, जोड टाकली, खपली खपली गहू. हा
रांगोळीचा डबा आणला असता.
खपली गहू टाकले.
तिने ते सगळं मिक्स करून घेतलं मम्मीने. आणि मग आता आपण आपल्याला घटस्थापना करायची होती तेव्हा ते पेरून घेतो ना, मग तिने तसं करून घेतलं होतं. आणि नंतर हा इकडे जो आपण गडू म्हणतो, हा मम्मीची इकडे तांब्या ठेवतात ह्याच्याऐवजी, ती मम्मी सांगत होती मला.
ते सगळीच टाकायचं का भिजवून?
आणि इकडे सासरी असं मातीचा घडा ठेवतात.
लय जमतं
काही व्हिडिओचे पार्ट अनुष्काने शूट केलेले आहेत, तर थोडंसं व्हिडिओ वाकडा तिकडा काही शूट करताना तिच्याकडून थोडंफार काही चुका झाल्या होत्या. तर ठीक आहे, मग मी काय ते एवढं एडिट कट केलं नाही काय, म्हणजे मग अर्खा तेवढं मला पार्ट कट करावा लागत होता, म्हणून मी काही तसं केलं नाही. आणि एक हे जे देवघर आहे, एक नवीन गोष्ट सांगायची तुम्हाला, हे मम्मीने आत्ता रिसेंटली एक 3-4 दिवसापूर्वी हे देवघर घेतलं आहे आणि तिला हे देवघर 28,000 बसलं आणि खूप सुंदर देवघर आहे. इतकं छान वाटतं ना, म्हणजे त्यात ते गजलक्ष्मी वगैरे आपण म्हणतो ना, तर ते सगळं ऑलरेडी गजलक्ष्मी, शहामृग, मोर वगैरे त्या मंदिरावर आहेत कोरलेले रेखीव. मी नुसतं मंदिराचं एखादा दिवस व्हिडिओ काढून तुम्हाला नक्की दाखवेल, शेअर करेल तुमच्यासोबत. मला पण देवघर घ्यायचे, पण माझे प्लॅन थोडे आहेत नंतर पुढे मागे जेव्हा मी कधी घेईल ना तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल की मी कसं देवघर घेतलं आहे. माझ्या मनात आहे तसं ऑलरेडी थोडंफार प्री प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे आपण म्हणतो तसं. आणि इकडे दिदीला जायचं, परत नंतर मुलांना आणायला जायचं होतं. सकाळच्या गडबडीत, सकाळी गडबड होती म्हणून बसवलं नव्हता घट, कारण त्याचं कारण शांततेत म्हणजे देवपूजा ही शांततेत असली की मग बरं वाटतं, नाहीतर मग सारखं मनात विचार येत राहतात की हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं तसं हे चालूच राहतं. म्हणून मग नंतर आम्ही ठरवलं की नाही, दुपारी आल्यावरती घट बसवायचं म्हणून. आणि इकडे छान ते आपण म्हणतो तो धागा असतो तो मम्मीनी त्या घटाला गुंडाळून घेतला होता आणि ते त्याच्यामध्ये त्या घटामध्ये हळकुंड, सुपारी, 1 रुपया असं टाकलं होतं आणि हळदी कुंकू असं टाकत होते ते. आणि त्यानंतर आपलं हे घटाचं सगळं व्यवस्थित तिने करून घेतलं
तुझ्या माहेरी कसं बसवतात मम्मी?
आणि नंतर तिने नागिनीचे पानं वगैरे मांडून घेतले त्यावरती.
नाही माझ्या तांब्याचा
काही ठिकाणी याच्यावरती नारळ ठेवतात, पण आपल्या म्हणजे इकडं ठेवत नाही, तर मग नाही ठेवलं तिने.
आणि इकडं याच्यावर काही ठिकाणी नारळ ठेवले, तुमच्याकडे ठेवतात सास.
आमच्याकडे नाही.
म्हणजे पहिल्यापासून त्यांची जी पहिल्यापासून जी परंपरा प्रथा म्हणतो आपण ते तसं जसं चालत आले तसं. आता तिच्या इकडे धान नाही टाकत, जे मातीत
आता हे असंच ठेवायचं का? असंच ठेवायचं?
ते आता याला माळ घालायची.
असतं ना आपण धान टाकतो, तर तिकडे त्यांच्या साईडला धान नाही टाकत, म्हणजे मम्मीच्या माहेरी असं
तसं नाही, नारळ वगैरे काही टाकायचं नाही, ठेवायचं नाही कायचं.
नाही, ते चंद्राची कोरे हाडण
त्यांच्या इकडे नाही टाकत.
वरंडा लावायला
आणि सासरी तर त्यांना धान आहे असं मम्मी सांगत होती आम्हाला. माझ्या सासरी पण आता मी कधी जर आत्ता नाही परत कधी योग आला घटस्थापनेचं तर मी नक्की तुम्हाला शेअर करेल की माझ्या सासरी माझ्या सासूबाई कसं बसवतात, नक्की सांगेल.
ते 4-5 फुलं मांडले लगेच वेगळे वेगळे फुलं मागायला पाहिजे होते.
आता हे प्रसन्न जे घरातलं वातावरण होतं ना, एवढं छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टींनी. आपले जे सणवार होतात, गणपती बाप्पा पण येऊन गेले खूप छान. आणि त्यानंतर आता देवी आल्या.
तर भरपूर काही गोष्टी असतात
तुळजापूरच्या आईचा फोटो आहे.
की ज्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात.
टाक असेल ना देवीचा?
कोल्हापूरच्या ह्याच्यात.
आता कोल्हापूर, सातारा वगैरे त्या साईडला दौड असते. तसं इकडं पुण्या म्हणजे इकडच्या साईडला एवढं काही कोण म्हणजे माहीत नसतं, दौड वगैरे त्यांना माहीत नसेल. पण इकडं मग आपण दांडिया, गरबा अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि इकडं मम्मीनी घट वगैरे छान भरून ते जे काही करायचं होतं ते म्हणजे ते धान्य वगैरे असं छान पेरून वगैरे घेतलं होतं. आणि मग मम्मी सांगत होती, बरीचशी काही माहिती तिच्याकडून घेतली ती मी काय मी सगळी म्हणजे ती सांगत होती, मी काय तेव्हा तुम्हाला सगळं शेअर नाही केलं, पण बऱ्याचशा गोष्टी मला ज्या माहीत नव्हत्या त्या तिने सांगितल्या. आणि इकडं दिदीनी पण छान देवपूजा करून घेतली होती, ती रांगोळी काढत होती. सगळे देव छान असे उजळून घेतले होते आज आणि मस्त छान पूजा केली होती तिने. आणि प्लीज कपड्यांकडे <laughs> इग्नोर करा, कारण तिला गडबडच एवढी असते की नंतर मुलांना पण आणायला जायचं होतं म्हणून. आणि ती हळदी कुंकू लावून घेत होती घटाला. हळद कुंकू पाच बोटं आपण म्हणतो ना तसं ते लावून घ्यायचं. आणि कधीही लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण लाईन्स मारतो ना, रेषा मारतो, तर त्या खालून वरती असतात, वरतून खाली नाही घेत. तर मग मी तिला सांगितलं, तिने पहिल्यांदा तसंच केलं, पण नंतर मग मी तिला सांगितल्यावर तिने ऐकलं आणि मग मी जसं सांगितलं तसं तिने केलं. आणि आता हे 9 दिवस जो दिवा आपण लावतो तो 9 दिवस विझला नाही पाहिजे आपण म्हणतो, म्हणजे शांत नाही झाला पाहिजे. तर काही काही जणं फक्त जे घट बसवत नाही ना, तर ते नऊ दिवस दिवा तेवत ठेवू शकतात. आता भरपूर सगळ्या सेवा बऱ्याच जणांनी चालू केल्या असतील करायला, आणि ऑब्वियसली मला पण करायची होती, पण काही कारणामुळे मला नाही करता आलं. पण हरकत नाही, मी आता करायला चालू करणार आहे उद्यापासून वगैरे मी तर चालू करणार आहे सेवा करायला. तर मी तुमच्याशी शेअर करेल. आणि इथे नंतर रास करून म्हणजे स्वास्तिक काढतात किंवा मग तांदळाची नुसती रास ठेवतात. तर तिला म्हणलं नुसती रास ठेव तांदळाची आणि त्यावर घटस्थापना कर. पान ठेवलं मग तिने आणि मग घटस्थापना केली. आमच्या इकडे असं करतात आता बऱ्याच ठिकाणी कपडा अंथरतात आणि मग त्या कपड्यावरती चौरंगावरती कपडा अंथरून मग त्यावरती घटस्थापना केली जाते. तर इकडे आमच्या इथे असं डिरेक्टली बसवतात.
आणि आज पहिला मान असतो जो नागिनीच्या पानाचा, जी माळ म्हणतो आपण, आज पहिली माळ जी असते ना ती नागिनीच्या पानांची असते. नऊ पानं आपण लावतो, म्हणजे असं काही नाही आहे, पण 9 दिवस असते नवरात्र म्हणून 9 पानं लावतो. तर अशा बऱ्याचशा काही गोष्टी होत्या ज्या मला माहीत नव्हत्या, ज्या मी मम्मीकडून काही शिकले, बऱ्याचशा दिदीने काही सांगितलं. तर जेव्हा कधी मी बसवेल तर मला प्रॉब्लेम नाही येणार पुढं कुठल्या गोष्टींसाठी. आणि मम्मीनी छान अशी माळ बनवून घेतली होती पानांची. आणि तितका दिदी आली होती आवरून, तिला आणायला जायचं होतं, आलोक वेदाला आणायला जायचं होतं, म्हणून मग ती जाऊन येणार होती. म्हटलं ठीक आहे तू जाऊन ये तोपर्यंत बाकीचं आम्ही आवरावरी करून घेतो. आणि मग मम्मीला म्हटलं तू माळ वगैरे घाल तोपर्यंत मी पण वरचं आवरून येते खाली, कारण वरती पण बऱ्यापैकी पसारा होता. नेमकं आज पाणी आलेलं होतं, तर पाण्याचा राडा असेल ना तर बऱ्यापैकी टाईम वेस्ट होतो माझा, कारण पाणी भरायचं आणि मग यांना नाईट असते, कधी टिफिन बनवून द्यायचा असतो, असा सगळा गोंधळ असतो माझ्या मागे. म्हणून काही काही गोष्टी त्या कारणामुळं मला कधी शूट करता येत नाही, कारण कामच इतकं असतं घरातलं की इन मीन तिघच जण आहेत, पण तेच तिघांचं करायचं म्हटलं काय आणि 10 जणांचं करायचं म्हटलं काय, हा टाईम थोडा लागतो पण सगळ्या गोष्टी तर कराव्याच लागतात, हे असं आहे. आणि त्यानंतर मम्मीने छान अशी माळ घालून घेतली घाटाला आणि इतकं छान प्रसन्न वाटतं ना घरात अशा सगळ्या गोष्टी झाल्या ना की खूप सुंदर वाटतं. आणि एकंदर आणि बऱ्याच ठिकाणी म्हणतात की फक्त तुळजापूरची आई घटी बसलेली असती, तर मग हे जे आपण पानांवर देव ठेवतो पाठीचे, तर फक्त तुळजापूरच्या आईचाच टाक ठेवायचा असतो, असं मी मम्मीला सांगित होते. पण मम्मी म्हटली की नाही, आपण पहिल्यापासून ह्याच सगळ्या गोष्टी करत, म्हणजे पहिल्यापासून जसं तिच्या घरचे म्हणजे मम्मीनी जसं बघितलं आहे तर तसंच ती पण फॉलो करत आली आहे. पण असं म्हणतात जिथपर्यंत मी ऐकलं आहे तिथपर्यंत. तर बघू जेव्हा नेक्स्ट म्हणजे सांगितलं मम्मीला मी, आता बघू, आता एकदा देव बस म्हणजे देवपूजा केल्यावर परत देव हलवत नाहीत. आणि आपण म्हणतो की 10 दिवस नवरात्री चालू झाल्यावर आपण पूजा वगैरे देव तिथले हलवत नाहीत, देवांना आंघोळ्या वगैरे असं कसं चालेल, देवांना आंघोळ्या घातल्या पाहिजेत. फक्त तुळजापूरची आई घटी बसलेली असते तर आपण तिला नाही हलवू शकत, म्हणजे तिचा टाक म्हणा किंवा तिचा घट म्हणा आपण हलवू शकत नाही दसऱ्यापर्यंत. तर त्यानंतर इकडं मुलं आले होते स्कूलमधून आणि मम्मीनी छान सगळं आवरून घेतलं होतं. मी वरती जाऊन वेदाला चहा वगैरे बनवून दिला. आणि ही एक गोष्ट सांगायची राहिली होती की आत्ता ज्या दिवशी देवघर घेतलं ना त्या दिवशीच हा सोफा सेट घेतला आणि हा टिपॉय घेतला, तर खूप सुंदर होता. आणि घरात आणखी एक नवीन पाहुणा आणला आहे, पण आम्हाला मुलांच्या भीतीने त्याला वरतीच ठेवावं लागतं, आम्ही त्याला खाली, कारण 2 होते. तर आलोक वेदाने एक फिश काढला त्यातला आणि तो फिश मरून गेला. तर म्हणून हा जो एक होता तर तो आम्ही वरती ठेवला होता पॉट. आणि लास्ट आपलं एकदम मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं देव दिसत होते, खूप भारी वाटत होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि thank you for watching.